नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुक्या बोंबीलची भाजी. हे बोंबील आहे ते मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता हे मी भाजून घेते. कढई ठेवले गॅसवरती गरम व्हायला, टाकून घेते याच्यात. आता ह्याला भाजून घेते. हे भाजून घेतलेले आहेत, बारीक गॅसवरती भाजून घेतले. आता काढून घेते ताटलीमध्ये. आता तीच कढई मी ठेवलेली आहे धुवून, त्याच्यामध्ये तेल ओतून घेते. 2 चमचे मी थोडंसं जिरे थोडे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. आता कांदा मी चांगला भाजून घेते. तर कांदा चांगला लालसर भाजून घेतलेला आहे. त्याच्यात हे छोटे 2 टोमॅटो घेतले, ते टाकून घेते आणि आता हे पण चांगले भाजून घेते. आपला टोमॅटो भाजतोय तोपर्यंत मी बोंबील धुवून घेते. थंड झालेले आहेत आता, असे चोळून चोळून धुवून घ्यायचे. आता चांगले 3-4 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते असेच. बोंबील स्वच्छ धुवून घेतले, टाकून घेते. आता हे 2 मिनिटं परतून घेते. त्याच्यामध्ये थोडा गरम मसाला, थोडीशी हळद, थोडी मिरची पावडर, घरचा कांदा लसूण मसाला. आता हे परतून घेते. परतून घेतले. आता पाणी ओतून घेते थोडंसं. मिक्स करून घेते सर्व. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे.
अजून थोडंसं. आता ह्याला शिजून देते. आता ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेते. शिजलेला आहे बोंबील. अशा प्रकारे आपला बोंबील सूप तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.